प्रेक्षकांनो, तुम्हा सगळ्यांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्हा सगळ्यांसाठी खास मी हे चॅनल काढले pinkicha vijay असो या मालिकेचे रिव्ह्यू फोटोसहित देण्यासाठी. काल खूप जणांनी सबस्क्राईब केलं चॅनलला, पण आज ज्यांनी कोणी नसेल केले त्यांनी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून मला सपोर्ट करा. तर आपण सुरुवातीला बघतोय या सुरेखा मावशी पिंकीला म्हणतात, चल तुझ्या खोलीत जाऊन आपण बोलूयात, मला तुला काहीतरी महत्त्वाचं सांगायचं आहे. सुशीलाबाई तिळगुळ घेतात हातात आणि युवराजकडे रागाने बघतात. सगळे आपापल्या खोलीत निघून जातात. संग्राम पण युवराजकडे रागाने बघत असतो. आता या सुरेखा मावशी पिंकीला आमिष द्यायचा प्रयत्न करताय. तिला म्हणतात, घे पिंकी तिळगुळ घे आणि गोड गोड बोल. आता ती पिंकी पाया पडते तेव्हा या खूप इमोशनल होऊन तिच्याशी बोलत असतात. पिंकी, तू खूप काही केलं आहेस गं माझ्यासाठी आतापर्यंत, त्यामुळे मी तुझ्या सगळ्या चुका माफ करायचं असं ठरवलंय. पिंकीला कळतच नाही ही बाई अशी का बोलतीये. मग त्यांनी एक नेकलेस घेतलाय आणि पिंकीला म्हणतायत, हे घे, हे तुझ्यासाठी, तू माझी सून आहेस नवं. तेव्हा पिंकी म्हणते, नको मावशी, मला हे नको आहे. पण त्या म्हणतात, अगं मी सगळ्यांना सगळ्या भेटवस्तू दिल्या, निधीला चैन दिली, छबीला पण भेटवस्तू दिली, तूच राहिली होतीस, बघ की गं उघडून. आता पिंकी उघडून बघते आणि म्हणते, बापरे मावशी, एवढं महागाचं मला नकोय हे. तेव्हा या म्हणतात, अगं घे की, नाही का म्हणताय. सुरेखा मावशी म्हणतात, अगं तुझ्यासारख्या सुनेपुढं हे काहीच नाही आहे, आतापर्यंत जशी साथ दिलीस ना मला तशी साथ दे पुढे. मग आता पिंकी ते हातात घेते गिफ्ट आणि म्हणते, व्हेरी व्हेरी स्मार्ट ह मावशी, हा असा डाव आहे तर तुमचा. आणि ही सुरेखा जरा दचकते, म्हणजे हिला वाटतं पिंकीला कळलं की काय. पण इकडे हा संग्राम पण युवराजला म्हणत असतो, वा वा काय डाव खेळलास रे तू युवराज. युवराज म्हणतो, कसला डाव रे? तेव्हा लगेच संग्राम म्हणतो, मी पण किती मूर्ख आहे, तू गजराज धोंडे पाटलांचा मुलगा आहे हे मी विसरूनच गेलो, एका राजकारणाचं रक्त आहे ना तुझ्या नसानसामध्ये. पण युवराज तू समजतोस ना तेवढा नीच नाहीये मी. तेव्हा युवराज म्हणतो, काय बोलतोय रे तू हे सगळं संग्राम? तेव्हा संग्राम म्हणतो, मला बोलावं लागतंय, तुला या गोष्टीची जाणीव करून देणं महत्वाचं आहे. नाही तू माझ्या आईला मुद्दामून इमोशनल फुल बनवतोयस ना. नाही मला मान्य आहे की माझी आई जरा इमोशनल आहे, ती कपटी नाहीये रे, तिच्या मनात सुडाची भावना असली तरी तू तिचं तोंड दाबायचा प्रयत्न करतोय ना इमोशनल करून तिला. युवराजला कळेच ना हा डोक्यावर पडलाय की काय. पण आता पिंकी मात्र इकडे सुरेखा मावशीला म्हणते, मला सगळं येतंय मावशी लक्षात, तुमच्या पैशाने माझं तोंड दाबताय ना तुम्ही, मला वाटलं होतं तुम्ही माझ्या मायेपोटी हे करताय, पण तुम्ही मला लाच देताय. लगेच सुरेखा मावशी म्हणतात, मी तुला का लाच देऊ? मग पिंकी म्हणते, मी तुमचे सगळे डाव मोडले ना माझ्या सासूबाईंचे अपमान करण्याचे म्हणून. मावशी लगेच म्हणतात, हुशार आहेस, कळलं तर तुला, पण काय ग तू त्या सुशीलाची बाजू कशाला घेतलीस? तुला तर माहिती आहे ना तिने किती छळलंय मला, मग कशाला तिची बाजू घेतली ग? पिंकी म्हणते, हो घेतली मी माझ्या बाजूची सासू, पण मला वाटलं नव्हतं की तुम्ही अशा वागाल. मला वाटलं होतं तुम्हाला न्याय मिळाल्यानंतर तुमची कटुता कमी होईल, संग्राम भाऊजींना ताळ्यावर आणाल, पण नाही, तुमचं काहीतरी विचित्रच चालू आहे. तुम्ही संग्राम भाऊजीच्याही वरचढ निघालात. मला वाटलं नव्हतं तुम्ही असे निघताल, माझ्या सासूबाईंना येऊन त्रास देताल. नाही नाही नाही, मला मान्य आहे त्यांनी तुम्हाला तुमच्यावर खूप अन्याय झाला, पण काय हो सुरेखा मावशी, जेव्हा तुम्ही बापूसाहेबांशी लग्न केलं तेव्हा तुमच्या बहिणीशी ते विवाहित होते ना, त्यांना मुलं बाळं होती, तेव्हा तुम्ही का बापूसाहेबांशी लग्न केलं? मग त्यांचा सुखाचा संसार होता ना, त्यांचा संसार तेव्हा मोडला नाही तुम्ही म्हणून आत्ता येऊन मोडताय का? माझ्या सासूबाईमध्ये आणि माझ्यामध्ये किती मतभेद असले ना तरी मला त्यांची बाजू योग्यच वाटतेय आणि त्यांच्या सुखाला जर कोणाची नजर लागणार असेल ना तर त्याला मी सोडणार नाही. मग सुरेखा मावशी म्हणतात, बस झालं ग, लई बोललीस तू, लई ऐकून घेतलं मी तुझं. कोणाची बाजू घेतीयस ग? त्या कैदाशनीची? तिनं मला खूप त्रास दिलाय आतापर्यंत. मला जे जे आवडायचं ना ते सगळं ती हिसकून घ्यायची. मला होती आवड चांगले चांगले ड्रेस घालायची, चांगलं राहायची, पण हिने माझे सगळे पंजाबी ड्रेस जाळले आणि मला नोकरासारखी वागणूक दिली, नोकरांचे कपडे मला घालायला दिले. आता तिची ही सगळी विकृत बुद्धी तुला पटते का ग? माझ्यावर त्रास झाला हे तुला लक्षात येत नाहीये का? सांग ना आता, तुला तुझी सासू विकृत नाही वाटत का? पिंकी आता शांत झालीये. इकडे युवराज त्या संग्रामला समजवतो, अरे काय रे संग्राम, आम्ही सुरेखा मावशीच्या प्रेमाखातर आणि तुझ्यासाठी हे सगळं केलं आणि तुझी क्यू येते रे मला आता. तुझा राग येतच नाही मला. मागच्या वेळेला पण मी तुला सांगितलं होतं, जसं आम्ही सत्या, डॉल्बी, ताईसाहेब या सगळ्यांना समजतो ना तसं आम्ही तुला समजतो. जसं आम्ही बळी पडलोय ना या घटनेला तसं तू पण बळी पडलाय. सगळेच बळी पडले रे, तूच काय बापूसाहेबांच्या या अशा वागण्याला. हे बघ संग्राम, तू आणि सुरेखा मावशीने जे आधी भोगलंय ना ते आम्ही आता भोगतोय. पण हे बघ, तू विचार कर, तू आणि सुरेखा मावशीने सगळं शांततेत घेतलं तर किती सगळं व्यवस्थित होईल, आपण गुण्या गोविंदाने नांदू. पण आता हे बोलून युवराज निघून जात असतो. विचार कर संग्राम. पण आता संग्राम लगेच त्याचा हात धरतो आणि म्हणतो, बस रे बस, खूप छान बोलला तू, वाटू आपण पेढे वाटू. पण मला सवय नाहीये असं गोड गोड वागायची आणि गोड गोड बोलणं ऐकायची, डायबिटीज होईल मला. पण माझ्या आईला असं सवय नाहीये हे सगळं वागायची आणि ऐकून घ्यायची. माझ्या आईला जर हर्ट केलं ना तर माझ्या इतकं वाईट कोण नाही, सांगून ठेवतो तुला मी. युवराज म्हणतो, तुझ्या बुद्धीची कीव येते रे आम्हाला. नाही, आम्ही त्यांना बरं केलं, आम्ही काय त्यांना त्रास देण्यासाठी बरं केलं का? अरे बाबा संग्राम, जरा माणसं ओळखायला शिक. आता तो जात असतो पण पुन्हा माघारी येतो आणि म्हणतो, तुला एक सांगू का, झोपी गेलेल्या माणसाला ना उठवू शकतो आपण, पण सोंग घेणाऱ्या माणसाला नाही उठू शकत. सुरेखा मावशीचं जाऊ दे रे, त्या दिवशी आम्ही तुला इथे घेऊन आलो, तू कुठल्या अवस्थेत होता आठवतं ना? तुला खर्चटू पण दिलं नाही मी, मीच आणलं ना तुला शुद्धीवर, जीवा पाड जपत आणलं मी तुला इथे, आणि तू असला विचार करतोयस माझ्याबद्दल. विचार कर संग्राम, तुझ्याबद्दल आमच्या मनात काय भावना येते. युवराज असं बोलून निघून जातोय. संग्रामला कळे ना करावं तर काय करावं. आता इकडे पिंकी त्या सुरेखा मावशीला म्हणते की स्त्री म्हणून मला तुमच्याबद्दल सहानुभूती आहे, पण म्हणून तुम्ही माझ्या सासूचं आयुष्य बरबाद नाही करू शकत, तो अधिकार मी तुम्हाला देऊ शकत नाही. मला सांगा, आजपर्यंत तुम्ही जे काही सूडभावनेनं करताय त्यामुळे काय साध्य केलं तुम्ही, कुठल्या समस्या सोडवल्या? पण या वेळेला मला माझ्या सासूची बाजू योग्य वाटते आणि मी माझ्या सासूचीच बाजू घेणार. मग सुरेखा मावशी म्हणते, हे सगळं ना ऐकायला लई बरं वाटतं, पण या गोष्टींचा लई त्रास होतो ग. अगं तुला कळत कसं नाही पिंकी, आपल्या दोघींची शत्रू एकच आहे. तू मला साथ दिली ना तर आपण तिचा बदला घेऊ शकतो. तू जर का मला साथ दिली तर सगळं सुख मी तुझ्या पायाशी आणून ठेवेल, नाहीतर बस भोगत आता जे भोगतीये इथे ते सगळं. आता हे बोलून ती सुरेखा निघून जात असते. तेव्हा पिंकी तिला आवाज देते, सुरेखा मावशी.
सुरेखाला वाटतं की आता तिचा विजय झालेला आहे, पण आता पिंकी म्हणते थांबा जरा सुरेखा मावशी. आणि आता ते तिळगुळ आणि ते जे काय हार तिने आणलेला असतो ना, तो ती पिंकी वापस देते तिला. आणि सुरेखा मावशीला म्हणते बापूसाहेबांना आणि माझ्या सासूबाईंना वेगळं करायचा प्रयत्न पण नाही करायचा, माझ्या घरात त्यांची वीण खूप घट्ट आहे. हे किती बी सोना चांदी हिरे मोती याच्या राशी जरी फेकल्या ना तुम्ही माझ्यासमोर, तरी पण मी पिंकी आहे, मी या घराची आणि माझ्या सासू सासऱ्यांची वीण सैल पडूच देणार नाही. पिंकी को रिश्वत देने का ख्याल मन से रफा दफा करने का. माझ्या घरातल्या नात्यांना मोडायचा प्रयत्न केला ना तर लक्षात ठेवा, गाठ माझ्याशी आहे. आता पिंकी ती पिशवी सुरेखा मावशीच्या हातात देते आणि दार उघडून म्हणते निघा आता. मग सुरेखा मावशी जाता जाता म्हणतात, संग्राम म्हणतो ना तेच खरं आहे, तुला प्रेमाची भाषा कळतच नाही, मी मैत्रीचा हात पुढे करायला आले होते, तुझा जर हा निर्णय असेल ना तर तू पण ऐक. सुशीलाला या वाड्यातनंच काय सरकारांच्या आयुष्यातून पण काढून टाकेल मी, आणि माझ्यामध्ये कोणी आलं तर त्याला मी संपवून टाकणार. पिंकी दार उघडते आणि म्हणते निघा आता मावशी. पण पिंकीला आता चांगलंच टेन्शन आलंय. इकडे ही चित्रा पडली आहे डोक्यावर, ती आता सेम टू सेम त्या सुरेखा मावशीसारखी नटतीये सजतीये आणि सत्यासमोर जाऊन उभी राहते आणि असं वेगवेगळे हातवारे करते आणि म्हणते ए सत्तुडी सांग ना मी कशी दिसतीये, आठवले ना तुम्हाला जुने दिवस, मला तर मनात गुदगुल्या होत आहेत, बघा ना माझ्याकडे, हो सरकार बघा ना. पण सत्या काही तिला भाव देईना, तेव्हा ही म्हणते हास्य आहे तुमचं, प्रेमानं बोलले तर बघतच नाही माझ्याकडे, ओरडले ना मगच बघता. आता सत्या म्हणतो थांब ग जरा. मग आता सत्याचं लक्ष जातं तिच्याकडे आणि तो म्हणतो अरे बापरे, अरे काय अवतार केलाय हा तू. लगेच ही चित्रा म्हणते अहो सरकार तुमच्यासाठी केलंय हे सगळं. सत्या म्हणतो अगं हो, पण हे इथे बाहेर नको जाऊस अशा अवतारात, आणि आईने असं पाहिलं ना तुला तर कान शेकेल तुझे आई. आता लगेच ही ओरडते जोरात आणि म्हणते त्यांना कोण विचारतंय. मग सत्या चिडतो आणि म्हणतो काय बोललीस ग तू, पुन्हा बोल. मग चित्रा म्हणते आओ जाऊ द्यावं, त्यांना कोण बोलतंय, नाही म्हणजे सुरेखा मावशी आहे ना त्या बरोबर त्यांची काढतील, मी पण आता अशीच नटून थटून वागणार आहे, त्या थोरल्या सासूबाईला कोण विचारतंय. आता मात्र सत्या चिडतो आणि म्हणतो काय बोलतेस ग, तोंड सांभाळून बोल जरा, तू एवढा कृतज्ञपणा कशी काय करू शकतेस ग, तू जे काही आहेस ना आज ती माझ्या आईमुळे आहेस. लगेच चित्रा म्हणते मी ना या घरातली नोकराणी आहे, खरं तर तुम्ही लोकांनी मला नोकराणीच करून ठेवलं या घरातलं, आजवर काय दिलंय तुम्ही मला. अहो त्या नवीन सासूबाईंना शिका जरा त्यांच्याकडून काहीतरी, किती सोन्या नाण्याने मळवलं होतं त्यांनी मला, नाही तुम्ही तर मला साडी पण नाही दिली, रुमाल सुद्धा दिला नाही. आता मात्र सत्या चिडतो आणि म्हणतो खूप बोलतेस हं तू, त्या संग्रामचे काय गुण गातेस ग, कोण आहे कोण तो. आता लगेच ही चित्रा म्हणते झालं, अहो त्यांना शिवाशाप देण्यापेक्षा त्यांच्याकडनं शिका जरा, चार पैसे कमवा, नुसते आपले बसता घरामध्ये म्हणे खिशात नाही आणा आणि मला सावकार म्हणा. आता मात्र सत्या चिडतो आणि म्हणतो बस झालं ग, किती बडबड करतेस, या अवतारात ना मी तुला अजिबात या खोलीच्या बाहेर पडू देणार नाही. आता लगेच ही दागिने काढून फेकायला लागते त्याच्या अंगावर आणि म्हणते तुम्हीच घाला हे सगळे दागिने.
आता पिंकी रात्री युवराजची वाट बघत असते. युवराज जरा उशिराच येतो. आल्या आल्या पिंकी त्याला बिलगते आणि म्हणते, धनी कुठे गेला होतात तुम्ही? युवराज म्हणतो, सॉरी जरा लेट झालं मला. काय झालं तुम्हाला, तुम्ही इतक्या टेन्शनमध्ये काय आहेत? तेव्हा ही पिंकी म्हणते, अहो तुम्ही नाशिकला निघून गेलात, परत आल्यापासून आपलं बोलणंच झालं नाही. युवराज म्हणतो, काय झालंय कारभारीण, काहीतरी घडलंय, तुमचा हा अस्वस्थपणा मला बरंच काही सांगून जातो. काय झालं सांगा बरं. आता प्रेक्षकांनो इथे त्यांनी हा रिव्ह्यू पूर्ण केलाय, पण पुढे आपण बघतोय पिंकी सुरेखा मावशीला म्हणत असते, हळदी कुंकवाच्या कार्यक्रमात तुम्हीच प्रमुख पाहुण्या असणार, पण तुम्हालाही कळेल की माझ्या सासूचा काय मान येते आमदारीन म्हणून. तर आता मात्र युवराज म्हणतो, तुमचं ह्या प्लॅनिंगचं आणि या सगळ्या धिंगाण्याचं काय होणार आहे ना ते तुमचं तुम्हाला माहिती आणि देवालाच माहिती. पण आता इकडे या सुरेखाबाईंनी काहीतरी प्लॅनिंग सुरू केली आहे सुशीलाबाईंना सगळ्यांच्या समोर तोंडावर पाडायची. आता काय काय तमाशा होतोय ते बघा प्रेक्षकांनो, पण प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.